माजलगाव धरणाविषयीची ताजी बातमी आता समोर येत आहे. ह्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणाची एकूण पाणीसाठा हा 359.40 दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो 217.40 दलघमी इतका झालेला आहे. धरणाच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक आहे ती 2802 क्युसेस इतकी चालू आहे. आता माजलगाव धरणात येणाऱ्या पाण्याची आवक ही वाढलेली आपल्याला पाहण्यास मिळत असून माजलगाव धरण हे ताज्या बातमीनुसार 69.80% इतकं भरलेलं आहे. आणि माजलगाव धरणामध्ये जायकवाडी तसंच इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या पाहता चांगल्या प्रकारे वाढत असल्यामुळे धरणाची टक्केवारी देखील आपल्याला वाढताना पाहण्यास मिळत असून धरणाची जी टक्केवारी आहे ती 69.80% पोहोचलेली आहे. आणि माजलगाव धरणाविषयीची अशीच जर अपडेट तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.